आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनवर. नऊ नंबर प्लॅटफॉर्मवर ही राज्यराणी एक्सप्रेस लागलेली आहे. आज आहे प्रवास छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ते पुर्णा जंक्शन आणि ही आहे राज्यराणी एक्सप्रेस. पावणे सातला या ठिकाणाहून निघणार आहे आणि उद्या सकाळी सात वाजता, पावणे सात वाजता ही पुर्णा जंक्शन या ठिकाणी पोहोचेल. मराठवाड्यामध्ये जाणारी अतिशय चांगली सुविधा या राज्यराणीच्या माध्यमातून झालेली आहे. हे माझी बोगी एस वन, एस वन मध्ये सात नंबरचं माझं लोअर बर्थ आहे. आता थोड्याच वेळात ट्रेन सुरुवात होईल. चला, धन्यवाद. मंगेश आला होता कॅमेरा घेण्यासाठी मार्केटला आणि आता रेल्वे स्टेशनवर सोडण्यासाठी सुद्धा आला. रेल्वे आता दोन मिनिटांमध्ये निघणार आहे. त्याच्यानंतर तो जाईल गोरेगावला आणि मी जाणार आहे हिंगोली जिल्ह्यातल्या गोरेगावला. टाइम झालेला आहे रेल्वेचा, आता एका मिनिटात निघणार आहे. आता बसतो रेल्वेमध्ये. Mangesh, bye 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 bye.
क्रमांक तेरह करून रवाना होईल. One two one zero five down Chhatrapati Shivaji Maharaj terminus. Platform क्रमांक तेरह से रवाना होगी. One two one zero five down.
Okay. सकाळी सकाळी साडेपाचला पूर्णा जंक्शनवर ट्रेन आलेली आहे. राज्यराणी राज्यराणी एक्सप्रेस आता मुंबईहून आलेलो आहे पूर्णाला. आता या ठिकाणाहून आपले पूर्णा ते अकोला पॅसेंजर हे लागणार आहे प्लॅटफॉर्म नंबरला एकला आणि मुंबईहून येणारी गाडी आलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर दोन ला. आणि आता तिकीट काढायचं असेल अकोल्याचं तर जायचं प्लॅटफॉर्म नंबर चार ला. आता प्लॅटफॉर्म नंबर चार वर तिकीट काउंटर आहे, त्या ठिकाणी जाऊन तिकीट काढायचं, नंतर पुन्हा जायचं प्लॅटफॉर्म नंबर एक वर. असा हा इथं दंडवत प्राणायाम आहे इकडं तिकडं. आणि पूर्णा स्टेशनचं एक वैशिष्ट्य बघितलं मी, प्लॅटफॉर्म नंबर लिहिलेले असे ठळक अक्षरात लिहिलेले कुठंच आढळून येत नाहीत. प्लॅटफॉर्म इथं प्रत्येकाला विचारावा लागतो. तर रेल्वेला विनंती आहे की आपण प्लॅटफॉर्म नंबर ठळक अक्षरामध्ये जनतेला दिसतील अशा अक्षरामध्ये जर लिहिले तर आपण कोणत्या प्लॅटफॉर्मवर आहोत हे लक्षात येईल. पूर्ण्याला आले आपण तर चार प्लॅटफॉर्मवर तिकीट काउंटर आहे. चला, हे अकोला पूर्णा पॅसेंजर लागलेली आता. आता या ट्रेन आपल्याला जायचं कनेरगाव नाकापर्यंत. द्या चहा द्या, ठीक आहे.
आता हे सकाळी सकाळी चहा आता घेतो आणि त्याच्यानंतर आपली आहे ही आता झुकझुक आगीन गाडी पूर्णा पॅसेंजर अकोला. आता तुम्हाला रेल्वेच्या विषयी, रेल्वे स्टेशनवर काय काय सुविधा असतात, काय नसतात, त्या सगळी माहिती सुद्धा मी या माध्यमातून आपल्याला देतो. आणि मामाने आता चांगला गरम गरम चहा दिलेला आहे. राज्यराणी एक्सप्रेस ही आता मुंबईहून पूर्णापर्यंत किंवा नांदेडपर्यंत येण्यासाठी अतिशय चांगली अशी ट्रेनची सुविधा झालेली आहे. आता आपण जेव्हा रेल्वे स्टेशनवर उतरतो तेव्हा रेल्वे स्टेशनवर अनेक सुविधा प्रवाशासाठी रेल्वे प्रशासनातर्फे पुरवल्या जातात. त्यामध्ये आपण आता रेल्वे स्टेशनवर गेलो आणि आपल्याला जर ट्रेनला आपल्या वेळ असेल तर आपल्याला थांबायचं कुठं, तर त्यासाठी आपल्याला प्रत्येक रेल्वे स्टेशनवर उच्च श्रेणी प्रतीक्षालय असे असतात, ज्या ज्या त्यासाठी आपल्याला स्लीपर क्लास किंवा एसी थ्री टायर किंवा असं ते तिकीट असेल तर आपण त्या उच्च श्रेणी प्रतीक्षालयामध्ये थांबू शकतो. सर्व व्यवस्था असते, बसण्याची व्यवस्था असते, चार्जिंगची व्यवस्था असते, त्याच्याचप्रमाणे शौचालय, बाथरूम आणि स्नानाची सुद्धा व्यवस्था आपल्याला त्यामध्ये असते. अशा संपूर्ण सुविधा प्रवाशासाठी रेल्वे स्टेशनवर प्रतीक्षालयामध्ये असतात. आपण जर एखाद्या ठिकाणी रेल्वेनं उशिरा रात्री पोहोचलो, रात्री बेरात्री पोहोचलो तर त्या ठिकाणी आपण प्रतीक्षालयामध्ये आपण थांबून आराम करू शकतो आणि आपलं चार्जिंग वगैरे करू शकतो. सकाळी सकाळी पोहोचलो तर स्नान करू शकतो. अशी सगळ्या व्यवस्था रेल्वे आपल्याला पुरवते, प्रवाशांना पुरवते आणि म्हणून रेल्वेचा प्रवास हा अतिशय सुखकर त्याच्यामुळे समजला जातो. आणि रेल्वेचे जे तिकीट दर असतात ते फार कमी असतात, त्याच्यामुळं कमी खर्चामध्ये दर्जेदार प्रवास जर करायचा असेल तर आपल्याला रेल्वे हा एक उत्तम पर्याय आहे. आपण रेल्वे स्टेशनवरून काउंटरवरूनही तिकीट काढू शकतो, त्याचप्रमाणे आपण ऑनलाईन सुद्धा तिकीट रेल्वेचं काढू शकतो. मी ऑनलाईन तिकीट काढलेलं आहे राज्यराणी एक्सप्रेसचं आणि हे तिकीट आपण काढल्याच्या नंतर ऑनलाईन जरी काढलं तरी ते मोबाईलमध्ये न ठेवता एक त्याची हार्ड कॉपी म्हणजे झेरॉक्स कॉपी आपण सोबत ठेवली तर आपल्या अतिशय सोयीचं होतं. कारण कधी मोबाईल एखाद्या वेळेस हरवू शकतो किंवा मोबाईल ओपन झाला नाही किंवा रेंज नसेल तर अशा वेळी अडचण येते. त्यासाठी याची एक हार्ड कॉपी आपण सोबत ठेवली पाहिजे. या तिकिटावर आपला पी एन आर नंबर असतो, त्याच्याप्रमाणे ट्रेनमध्ये आपण कुठून बोर्डिंग करणार. आता मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणाहून बोर्डिंग केलेलं आहे आणि माझं डेस्टिनेशन होतं पूर्णा जंक्शन, तर मी आता पूर्णा जंक्शनला पोहोचलेलो आहे. त्याच्याप्रमाणे गाडीचा नंबर सुद्धा यावर असतो. सतरा हजार सहाशे बारा राज्यराणी एक्सप्रेसचा नंबर होता आणि त्या ट्रेनचं नाव सुद्धा असतं राज्यराणी एक्सप्रेस. तर अशी सगळी डिटेल माहिती याच्यावर मध्ये असते. हे कोणत्या क्लासचं तिकीट आहे, स्लीपर क्लासचं आहे, एसीचं आहे, थ्री एसीचं आहे, अशी सगळी माहिती याच्यामध्ये आपल्याला.
संपूर्ण भारतभर रेल्वेचं जाळं पसरलेलं असून साधारणतः साडेबारा हजारच्या दरम्यान ट्रेन रोज हजारो लाखो प्रवाशांची वाहतूक करत असतात.
आणि रेल्वेतून दिसणारे ही दृश्य मन मोहून टाकतात. आपल्याला ज्या ठिकाणी उतरायचं ते माळशेलू रेल्वे स्टेशन आता आलेलं आहे.
आता पूर्णापासून या पॅसेंजरनं प्रवास केलेला आहे. मुंबईपासूनचा पूर्ण रेल्वे प्रवासाचा व्हिडिओ जर आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला, आता शनिवारी माळशेलून बसलो होतो मुंबईला जाण्यासाठी आणि या ठिकाणाहून पुर्ण्यापर्यंत, पुण्याहून राज्यराणी एक्सप्रेसनं मुंबई आणि मुंबईहून परत राज्यराणी एक्सप्रेसनं पूर्णा आणि पूर्णाहून परत माळशेलू इथे आल्याच्या नंतर मुंबई दौऱ्याचा हा पूर्ण अ, प्रवास संपलेला आहे. व्हिडिओ जर आवडला या प्रवासाचा तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला, धन्यवाद.